सण उत्सवानिमित्त चंदनझीरा परिसरातील स्वच्छता आणि पथदिवे चालू करण्याची मागणी. सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे माजी नगरसेवक गणेश राऊत यांचे आवाहन. गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब जयंती इत्यादी महत्त्वाचे सण उत्सव साजरे होणार आहेत. त्या अनुषंगानं चंदनझीरा सुंदरनगर परिसरातील घाण कचरा पालिकेनं साफसफाई करून परिसर स्वच्छ करण्याची मागणी नागरिकांच्या वतीनं वेळोवेळी होत आहे. तसेच I T I पासून सुंदरनगर येथील मुख्य रस्त्यावरील पथदिवे आणि हायमॅक्स कित्येक महिन्यापासून बंद आहेत, ते त्वरित चालू करण्याविषयी नागरिकांची मागणी आहे. चंदनझीरा सुंदरनगर परिसरातील नागरिकांनी याबाबतीत प्रभागाचे माजी नगरसेवक गणेश राऊत यांच्याकडे समस्यांचा पाढा वाचला असता त्यांनी आज दिनांक एकोणतीस रोजी शनिवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास याबाबत तात्काळ पालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, महावितरणचे अधिकारी यांना तसेच स्वच्छता निरीक्षक अशोक लोंढे यांना नागरिकांच्या समस्या सांगितल्या असता तात्काळ समस्या सोडवण्याचं आश्वासन दिले. तसेच येणारे सण उत्सव नागरिकांनी आनंदाने साजरे करून कायदा व व्यवस्था अबाधित ठेवण्याची जबाबदारी आपणा सर्वांची असल्यानं सर्वांनी शांततेत सण उत्सव साजरे करण्याचे गणेश राऊत यांनी आवाहन केलं.
काही नाही, आपल्या सुंदरनगर चंदनझिराचे जे हायमॅक्स लाईट सर्व बंद आहे. आता दोन दिवस सणाचे बा.
बरं बरं, सांगतो मी.
हां, कारण अं, सुंदरनगरचे मेन रोडचे पूर्ण.
सांगितलंय तुम्ही खाली कोणाला बोललाय का?
हा, नाही अजून बोललो नाही मी, डायरेक्ट तुम्हालाच बोलतो सर. कोणाला सांगा सांगा तुम्ही, बोलतो मी त्याला.
त्या विभागात
लाईट विभागाला नाही बोललो मी.
बोलावं लागेल. हां.
मी बोलतो त्यांना पण सर, आपण पण बोला सर त्यांना.
सांगतो मी पण. हां, सांगतो सांगतो.
हो हो हो.
हां, नमस्कार बोला.
काही नाही, त्या राबिया मस्जिदपाशी आणि आपल्या स- चंदन जिल्ह्यातल्या प्रभागात आता दोन सणावाराचे दिवस आहे, थोडं आपण स्वच्छता लक्ष द्यावं अशी आमची विनंती आहे तुम्हाला.
नाही साहेब, ते मसद, ईदगाह ईदगाह सगळं सगळं चालू आहे साहेब माझं काम.
चालू आहे ना? तर या राबिया मस्जिदपाशी ना आता हे आमचे आलेले मित्र सगळे लोक, तुम्ही एकदा त्या राबिया मस्जिदच्या आजूबाजू बघावर फार घाण झाली बाजूला.
हो हो हो. हां. बरं बरं बरं, चालेल. बरं, चालेल चालेल.
हां, आणि सुंदरनगरचा मेन रोड बघा तुम्ही पहिले चंदन.
बरं, चालेल, हो.
आत्ताच स्वच्छताच्या बाबतीत सन्माननीय एस आय आमचे लोंढे, अशोक लोंढे, मी यांच्याशी चर्चा केली. येणारे हे दोन सण आहे, ईद आणि उद्याचा दिवस गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर या सणानिमित्ताने आणि पुढच्या महिन्यात चौदा एप्रिल तसेच महात्मा ज्योतिबा जयंती, या सर्वच जयंती महापुरुषाच्या जयंती आहे. त्या निमित्ताने मी आताच आमचे अशोक लोंढे यांच्याशी चर्चा केली की जे अस्वच्छता जिथं जिथं ज्या जागी आहे त्या तुरंत तुम्ही सफाई करा आणि त्यांनी मला आश्वासन दिलं की या दोन तीन ते दिवसात मी स्वच्छता करेन.
पथदिव्यांचा पण प्रश्न आहे.
हा, या बाबतीत आत्ताच सन्माननीय आयुक्त साहेबालाच मी चर्चा केली, तर त्यांनी मी सुद्धा विचार केला की या दोन दिवसात ते सुद्धा लाईटचं जे हायमॅक्स आहे, लाईट आहे सुंदरनगर चंदनझिरा येथील, तर हे दोन्ही पददिवे हो हे सगळं चालू करणार आहे.
अं, सध्या सणावाराचे दिवस असल्यामुळं कायदा व्यवस्था सु- अबा- अबाधित राहावी म्हणून नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
मी या निमित्ताने एवढं सांगतो की उद्याचा दिवस म्हणजे नवीन वर्ष गुढीपाडवा आणि परवा जो पवित्र महिना रमजान महिना हे पूर्ण संपत आहे. तरी मी या दोन्ही सणावाराला माझ्यातर्फे आणि शिवसेनेच्या वतीनं आणि सन्मान्य अर्जुन खोतकर साहेबाच्या वतीनं सर्वात पहिले यांना शुभेच्छा देतो नवीन वर्षाची आणि ईदची मुबारक बातमी देतो आमच्या सर्व मुसलमान बांधवांना. मी या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की आपण दोन्ही सण शांतताने, सुव्यवस्थाने, भाईचाराने करा अशी मी सर्वांना आमच्या चंदनझिरा सुंदरनगरला अशी विनंती करतो आमच्या हिंदू आणि मुसलमान बांधवांना की नवीन वर्षाची आणि रमजानची दोन्हीलाही आपण शुभेच्छा देतो आणि थांबतो.